Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवल्याचा निनावी ईमेल, सर्व कार्यालये रिकामी करण्यात आली. अफवांवर विश्वास ठेवू नका, पालघर पोलिसांचे आवाहन. आज सकाळी 11 वाजता अनोळखी ईमेल IDवरून बॉम्ब ठेवल्याचा ईमेल जिल्हाधिकारी कार्यालयात प्राप्त झाला होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरात सर्व कार्यालये रिकामी करण्यात आली. सदर ईमेल पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पोलिसांनी याबाबतीत तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत अ आणि ब तात्काळ खाली करण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांना अनोळखी वस्तू आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा. कोणीही अफवा पसरू नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केले आहे.
सर, सध्या काय अपडेट आहे?
आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या ऑफिशियल मेल IDवर एक मेल रिसिव्ह झालेला आहे. त्याच्यामध्ये आज दुपारी 3:30 वाजता या बिल्डिंगमध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचं एक्सप्लोजन होईल अशा स्वरूपाची एक माहिती दिलेली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस आणि त्याला जोडून असणारे प्रशासकीय इमारती यामधले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. या बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, आजूबाजूचा परिसर याची परिपूर्ण पाहणी BDDS पथकाच्या मार्फतीने करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये कुणी असणार नाही याची खात्री आम्ही करत आहोत. त्याचबरोबर परिसरामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची काही संशयित वस्तू वगैरे आहे का याची सुद्धा खात्री आम्ही केलेली आहे. आणि जी SOP दिलेली आहे या बाबतीमध्ये त्या SOPप्रमाणेच परिपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जो मेल रिसिव्ह झालेला आहे त्या मेलची ऑथेंटिसिटी काय आहे, तो कुठून आलेला आहे मेल, याचे डिटेल्स हे आमचे सायबर सेल घेत आहे. महाराष्ट्र सायबर सेलच्या आम्ही संपर्कात आहोत, त्यांचीही मदत या ठिकाणी घेत आहोत आणि याच्यामध्ये त्याची सत्यता पडताळण्याचं कामसुद्धा सध्या सुरू आहे. आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ऑफिशियल मेल IDवर एक मेल प्राप्त झाला. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बॉम्ब ठेवलेला आहे आणि तो 3:30 वाजता त्याचा स्फोट होणार आहे अशा स्वरूपाची माहिती होती. या अनुषंगाने आमच्याकडे माहिती प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सूचना देण्यात आल्या, त्यांच्या सहकार्य घेण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणाहून बाजूला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यासोबत असणारे प्रशासकीय इमारती याची परिपूर्ण BDDSच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली.
HHMDच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली. परिसरसुद्धा त्यामध्ये चेकिंग करण्यात आला. याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं तथ्य आढळलं नाही आणि हा कॉल खोटा होता किंवा हा मेल खोटा होता अशा स्वरूपाची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या बाबतीमध्ये पालघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात येत आहे. ज्या ठिकाणाहून मेल आला होता याची अधिक माहिती घेण्यासाठी सायबर सेल हे महाराष्ट्र सायबर सेलच्या संपर्कात आहे आणि अधिकची माहिती सध्या प्राप्त करत आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.